सोलापुरात विश्व परिवर्तन फाउंडेशनचे अशफाक शेख सर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश, रजाक मालक यांच्या प्रयत्नांना यश. भारत सरकार मान्यता प्राप्त विश्व परिवर्तन फाउंडेशनतर्फे नूतन पदाधिकारी निवड व शिवसेना शिंदे गट प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, लोकसभा अध्यक्ष शिवसेना महेश नाना साठे, महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, भीम शक्ती चे सुबोधजी वाघमोडे, शिवसेना जिल्हाध्यक्ष अमर पाटील, शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, एकनाथ स्वाभिमानीचे शिक्षक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मेहबूब तांबोळी, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष तसेच रजाक मालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक फाउंडेशनच्या डायरेक्टर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव नसीमा शेखसंधी यांनी केले. अध्यक्षस्थानी सिद्धाराम म्हेत्रे, महेश नाना साठे, अमर पाटील, सचिन चव्हाण, अनिता माळगे व गफूर शेख, दिव्य न्यूजचे संपादक अब्दुल रहीम पठाण उपस्थित होते. सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले तर आभार प्रदर्शन सुमित गाडेकर यांनी केले. नूतन पदाधिकारी निवड. शहर अध्यक्ष भीमाशंकर कोळ, प्रदेशाध्यक्ष पर्यावरण संरक्षण समिती बुरहान काजी, शिवसेना शिंदे गट प्रवेश विश्व परिवर्तन फाउंडेशनचे अशफाक शेख यांनी रजाक मालक यांच्या नेतृत्वाखाली अधिकृत प्रवेश केला. तसेच रजाक मालक यांच्या मार्गदर्शनाखाली सलमान अरब, सुनीत शिंदे, शकील मुंडेवाडी, फारुख सय्यद, अकील शेख, इक्बाल शेख, रिजवान जहागीरदार, शाहरुख जहागीरदार, कादर पठाण, रमजान सातखेड मुजावर, बिलाल तारकश, शहनाज मुजावर, रईसा पठाण, सायरा शेख, हाजी साब आदींनी प्रवेश केला. आपलं मनोगत व्यक्त करताना अशफाक सर म्हणाले की मला कुठल्याही पदाची गरज नाही, जे काही पद द्यायची आहेत ते पद रजाक मालकांना द्या, कारण ते चांगले समाजसेवक आहेत, असा मोठेपणा अशफाक शेख सर यांनी दाखवले. सर्व ठिकाणांहून अशफाक शेख सर यांचं कौतुक होत आहे.